बीड बंदची हाक, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वातावरण तापलं, सत्तावीस डिसेंबरपर्यंत मनाई आदेश. बीड बीड जिल्ह्यातील केज तालुक्याच्या मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात उद्या बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. सोशल माध्यमांवर याबाबतचे जाहीर आवाहन संघटनांकडून करण्यात आले आहे. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे, परंतु या घटनेतील मुख्य सूत्रधाराला अटक करून कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जिल्ह्यातील संघटनांकडून केली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर बीड जिल्हा बंद पुकारला आहे. तर दुसरीकडे बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरणही या घटनेवरून तापलं असून बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन तपास सीबीआयकडे देण्याची मागणी केली आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आला. या प्रकरणात विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले आरोपींमध्ये आहेत. आता पवनचक्की कंपनीकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्यावरून केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे या दोन्ही घटनांचं कनेक्शन आहे का याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान दोन कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणात माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक मुंडे यांचंही नाव असून त्यांच्यावरही खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरीकडे संतोष देशमुख अपहरण व खून प्रकरणावरून बीडमधील राजकीय व सामाजिक वातावरण तापलं असून विविध संघटनांनी बीड बंदची हाक दिली आहे. उलगुलान today news bureau, Beed.